राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का आपलं चॅनल म्हणजे घरातली काही रेसिपी, काही निसर्गरम्य वातावरण, तसंच काही शेळीपालन असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमीच राहतात आणि आपल्या सगळ्यांचा भरपूर असा प्रतिसाद आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या प्रतिसादामुळे ना मित्रांनो एक मला पण नवीन ऊर्जा भेटते आणि आपल्या ह्या प्रतिसादामुळं हा एक एवढा एवढा चॅनल होता, छोटा चॅनल होता राम आदित्य मराठी ब्लॉग. काही मित्र आमचा पहिल्यापासून व्हिडिओ पाहतात, कुठून तर कुठपर्यंत आलो मित्रांनो, केवळ सगळे आपल्या प्रेमामुळं आणि आपल्या आशीर्वादामुळं. म्हणून मित्रांनो मी तर आपल्या सगळ्या लहान थोराचं, सगळ्या बंधू भगिनींचं भरपूर वेळेस आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून आभार मानितोय की ज्यांनी एक आमच्या गरीब कुटुंबातील आणि एक सर्वसाधारण माणसाला आज त्या स्तरापर्यंत इथपर्यंत नेऊन ठेवलं आहे आणि अजूनही आपला चॅनल हळूहळू ग्रोथ व्हायच्या मार्ग आहे, म्हणजे कुठपर्यंत जायला सांगता येणार नाही. तर मित्रांनो हा सगळा आपला आशीर्वाद, मोह कष्ट आणि आपला आशीर्वाद या सगळ्याच्या कृपाना हा चाललेला आपला राम आदित्य मराठी ब्लॉग चॅनल. मित्रांनो पण एक गोष्ट नेहमी मनात घोळत राहते, आता ती म्हणजे अशी ना मित्रांनो का आपण आपला चॅनल छोटा होता, आज मोठा होत चालला आहे. आपल्याचबरोबर काही मित्र होतं पण ते अजून मागच आहे, ते नवीन चॅनल चालू केलं काही मित्रांनी, ते अजून ग्रोथ पण नाही. आता जी मनामध्ये घोळत राहते, मनात खटकते ना मित्रांनो, ती गोष्ट अशी का ते मित्रसुद्धा पुढं आलं पाहिजे, आपणच पुढे गेलो पाहिजे, हा स्वार्थ मनात ठेवणं काय उपयोगाचा नाही मित्रांनो. कारण ते सुद्धा मित्र आपल्याला सपोर्ट करतात, ते यूट्यूबर मित्र आहेत, त्यांचाही आशीर्वाद आहे आपल्याला, म्हणून ते सुद्धा पुढं आलं पाहिजे असं नेहमी मनात म्हणजे काही गोष्टी खटकत राहतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगेल मित्रांनो सध्या का जे आमचे मित्र आहेत त्यांचं चॅनल ग्रोथ होत नाही, याला काहीतरी कारण असू शकते. कदाचित थंबनेल व्यवस्थित नसेल, टायटल, टॅग, डिस्क्रिप्शन ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित नसतील असं मलाही वाटत आहे. मित्रांनो ज्याला काही ह्या गोष्टींमध्ये अडचणी असतील ना, थंबनेल, टायटल, टॅग ह्या लावता येत नसेल तर हा आपला मित्र आपल्यासाठी नेहमीच जागृत आहे. आपल्याला कोणती सहकार्य पाहिजे ना मित्रांनो नक्कीच सांगा, आमच्याशी संपर्क साधा. आणि संपर्क साधायचा नाही मित्रांनो, प्रत्यक्ष भेटला ना तर आपल्याला सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या जातील, कसं व्हिडिओ बनवायचं, टायटल कसं लावायचं, टॅग कसा लावायचा, थंबनेल कसा, ह्या सगळं मी समजावून सांगलं.
मित्रांनो, तुम्ही म्हणशाल आता एवढं सांगतात मग आमच्याकडून हे का काही पैसे घेतात का काय? मित्रांनो नको, रुपयासुद्धा नको. आपल्या आशीर्वादानं मी पुढे, आपल्या आशीर्वादानं सगळं ठीक आहे. मग मित्रांनो आपल्या मी सगळ्यांनी फुकट सहकार्य करणार, फक्त संपर्क साधा, मी सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन आपल्याला नक्कीच करणार आहे मित्रांनो. ज्याला काही चॅनलविषयी माहिती लागत असेल त्याने. आणि दोस्तांनो कसं आहे, आज हा काळ भरपूर स्पर्धेचा काळ आहे, स्पर्धेचा काळ आहे मित्रांनो. या काळात टिकणं फार अवघड आहे. जशी एखादी जत्रा बाजार असेल तिथं अनेक दुकानं राहतात, तिथं अनेक म्हणजे माल विकायला राहतात, स्पर्धा राहते. ज्याचा माल चांगला त्याला मार्केट चांगलं मित्रांनो. तर असंच हे यूट्यूबचं आहे मित्रांनो. क्वालिटी पाहिजे व्हिडिओ सगळ्या गोष्टी असल्या तर याच्यात टिकत आहे. चॅनल कोणी काढत आहे मित्रांनो, यूट्यूब कोणी खोलीत आहे, पण ग्रोथ करणं भरपूरसं अवघड आहे मित्रांनो. तर नक्कीच आपल्याला कोणाला सहकार्य लागत असेल ना तर मी आहे फ्रीमध्ये आपल्याला सगळी सहकार्य करेल, जेवढा मला येता आहे तेवढा. आणि जेवढा मी आजपर्यंत सांगितलं तेवढा जर तुम्ही केला ना तर नक्कीच मित्रांनो आपण सुद्धा एक यशस्वी यूट्यूबर होणार. फक्त दोन तीन मंत्र सांगतो, कंटिन्यूपणे राहा व्हिडिओमध्ये, टायटल थंबनेल टॅग व्यवस्थित लावा. ह्या जर नसेल तर मी सहकार्य करील मित्रांनो. पहिला मी आपल्याला एक वेळेस सांगितलं होतं एक उदाहरण का आपल्याला परमेश्वराचं दर्शन घ्यायचे काही ठिकाणी पहा, यात्रेच्या ठिकाणी भरपूर लांब अशी लांबलचक रा रांग राहते, त्या रांगेमध्ये आपल्याला टिकणं महत्त्वाचं आहे. दर्शन प्रत्येकाला होत आहे पण टिकणं महत्त्वाचं आहे. मध्येच रांग सोडली तर आपण दर्शन होणार नाही. तसा यूट्यूबचे कंटिन्यूपणा राहा, मध्येच सोडू नका. नक्कीच आपला पण चॅनल ग्रोथ होईल आणि नक्कीच आपण यूट्यूबमध्ये चांगली कमाई कराल. आणि काही अडचण आली तर नक्कीच आम्हाला भेटा मित्रांनो. एक ही मै संकल्पना आहे का आपण जसा ग्रोथ होतोय तसा आपला लहान सहान मित्र, लहान सहान यूट्यूबर मित्र ते पण पुढे गेला पाहिजे. आणि आपला सगळ्यांचा जो आशीर्वाद आजपर्यंत भेटला मित्रांनो, पुन्हा पुन्हा सगळेले मी खूप खूप धन्यवाद करतो. आज आपले व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटली, काही कामापाठीमागं असल्यामुळं, तरी आम्ही कधी कधी आमच्या व्हिडिओमधून काही चुक्याही झाल्या, पण आमच्या सगळ्या मित्रांनी आम्हाला आत्तापर्यंत सांभाळलं आहे. आणि जे काही मित्र का तुम्ही ह्या नाही केला, तुम्ही त्या नाही केला, पण आपल्या मित्रांच्या नेहमीच कमेंटचा मी आदर करणार, कारण आपली चुकी ही नेहमी दाखवून दिली पाहिजे, जेणेकरून आमची सुधारणा होईल. आपल्या कुठल्याही वाईट कमेंटचा मला कुठलाही राग येत नाही मित्रांनो. मागचा माशाचा व्हिडिओ बनवला तर चला असो मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहेत. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.